निर्भया पथक व दामिनी पथक यांनी देवळाली कॅम्प येथील कॅन्टोनमेंट बोर्डाच्या हायस्कूल शाळेला भेट दिली गुड टच बॅड टच तसंच सायबर क्राईमबाबत मुलींना समुपदेशन करण्यात आलं सायबर क्राईमबाबत जागृती तसंच स्वसंरक्षणाचे धडे मिळाल्यानं विद्यार्थिनींचा आत्मविश्वास वाढला निर्भया पथकामध्ये साळे तसंच अनुराधा दिगे यांनी मुलांना गुड टच बॅड टच तसंच सायबर क्राईम दामिनी पथक तसंच एकशे बारा क्रमांकाबद्दल मार्गदर्शन केलं संपत बोराडे रेखा साळे तसंच दामिनी पथकातील सोनाली यांनीही मार्गदर्शन केलं या पथकानं स्वसंरक्षणाची माहिती देतानाच संकट प्रसंगी स्वतःचं संरक्षण गुंडांपासून कसं करावं याचं प्रात्यक्षिक करून दाखवलं दामिनी तसंच निर्भया पथकाचं कार्य महत्व योगदान याबाबत माहिती देण्यात आली सायबर क्राईमचं प्रमाण वाढलं असून सामान्य नागरिक युवा वर्ग त्याला बळी पडतोय सोशल मीडिया इंटरनेट बँकिंग मोबाईलचा गैरवापर करून नागरिकांची फसवणूक केल्याचे प्रकार वाढले आहेत

यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका राजेश्री खैरनार यांनी पथकाचं स्वागत केलं यावेळी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते लोकराज्य न्यूज देवळालिक्या